H M Ghatmatha news.
खरसुंडी येथे नेहमीची वाहतूक कोंडी, भाविक त्रस्त, पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष. तीर्थक्षेत्र खरसुंडी येथे वाहतूक कोंडी ही नेहमीचा विषय झाला आहे. पौर्णिमा, रविवारी बाजारच्या दिवशी खरसुंडी येथे मोठी वाहतूक कोंडी होत असते. याकडे कोणीच लक्ष देण्यास तयार नाही. दूरवरून देवदर्शनासाठी येणारे भाविक यांना मंदिर परिसरात गर्दीला सामोरे जावे लागते. वाहतूक कोंडीतून मार्ग काढत असताना चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. मंदिर प्रशासन, देवस्थान व पोलिसांकडून कोणतेही नियोजन नसल्याने गावामध्ये वारंवार वाहतूक कोंडी होत असते. फोर व्हीलर व टू व्हीलर वाहनांचे पार्किंग व्यवस्था नसल्याने वाहनचालक आपली वाहने रस्त्यावरच लावून देवदर्शनासाठी जातात. यामुळे लांबच्या लांब वाहनांच्या रांगा लागून एस टी स्टँड, बलवडी चौक व मंदिर परिसरात नेहमीच वाहतूक कोंडी होते. पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी बंदोबस्त अनेक वेळा मागितला असताना पुरेसा पोलीस बंदोबस्त पौर्णिमा व रविवारचा बाजार तसेच सिद्धनाथाच्या विविध उत्सवांच्या वेळी उपलब्ध नसतो. त्यामुळे नेहमीच वाहतूक कोंडी होत असते. पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी खरसुंडी गावकऱ्यांच्या वतीने होत आहे.
H M Ghatmatha news.